पहिला प्रश्न असा आहे का ग्रामपंचायत असू द्या का जिल्हा परिषद किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका, महिला बालकल्याण आणि एससीचा जे काही राखीव आरक्षणाचे सगळे टक्केवारी खर्च होते अध्यक्ष महोदय, त्याप्रमाणे अपंगासाठी जे 3% ग्रामपंचायत पासून तर जिल्हा परिषद महानगरपालिकेनं 3% खर्च करायला पाहिजे, ते अजूनपर्यंत एकाही ग्रामपंचायत, एकाही नगरपालिकेनं, महानगरपालिकेनं, जिल्हा परिषदनं खर्च केला नाही. अध्यक्ष महोदय, माझ्याजवळ पूर्ण आकडा अध्यक्ष महोदय का एक अमरावतीचे जिल्हा परिषद जर पाहिलं तर 12 कोटीचं बजेट आहे, 10 लाख खर्च करायला पाहिजे अध्यक्ष महोदय, 0 खर्च केला. म्हणून स्पेसिफिक माझा असा प्रश्न, पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय का जो 3% खर्च करायला पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेनं आणि जो खर्च करत नसल तर त्या संबंधित अधिकारावर किती दिवसात कारवाई करणार, त्याचं अनुदान रोखणार काय, त्या संबंधित आम्हाला उत्तर पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि जे नोंदवही आपण ज्या निर्णय घेतला तर ग्रामपंचायत नगरपालिकेनं अपंगाची नोंद दैनंदिन नोंद ठेवावी, ती नोंद होत नाही, त्या ग्रामपंचायत आपण कारवाई करणार काय, त्या संबंधित किती वेळ स्पेसिफिक उत्तर वेळ दिवस आम्हाला पाहिजे अध्यक्ष महोदय. दुसरा अध्यक्ष महोदय महत्वाचा असा आहे का ST आणि SC वर्गातील अपंग बांधव असू द्या, सर्वसाधारण किंवा OBC बांधवातील अपंग असू द्या अध्यक्ष महोदय, 2 पाय नाही, 2 हात नाही, डोळ्यांना दिसत नाही, असे लोक दारिद्र्य कार्डात महाराष्ट्रात आले नाही अध्यक्ष महोदय. हे लोक दारिद्र्य कार्डात आले नाही म्हणून यांना घरकुल भेटत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आमची सातत्यानं मागणी होती आणि मंत्री महोदयांना मुख्यमंत्र्यांनी हे कबूल सुद्धा केलं होतं, 4 फेब्रुवारी 2014 मध्ये सांगितलं होतं का आपण दारिद्र्य कार्डाची अट लावणार नाही अपंग बांधवाला, ज्याला 2 हात नाही, 2 पाय नाही, डोळे नाही, त्याला दारिद्र्य कार्डाची अट लावून त्याला घरकुल दिल्या जात नाही अध्यक्ष महोदय. 1995 अपंग पुनर्वसन कायदा असं म्हणतं का याला कुठल्याही अटी शर्ती न लावता याला फायदे दिले पाहिजे. कायदा एका इकडे अध्यक्ष महोदय, त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून आमची मागणी आहे स्पेसिफिक का SC असेल तर SC कोट्यातून आपल्याकडे लागेल तितका निधी खर्च शिल्लक आहे अध्यक्ष महोदय. मग SC कोट्यातला अपंग जे आहे त्याला सरसगट कुठल्याही दारिद्र्य कार्डाची अट न लावता उत्पन्नाची अट लावून मात्र नाम मात्र 1 लाखाची उत्पन्नाची अट लावून SC, ST आणि OBC मागासवर्गीय अपंगांना आपण विना अट अर्थात 1 लाखाची दारिद्र्य कार्डाची अट लावून त्याला घरकुल योजना तातडीनं सुरू करणार आहोत का आणि किती दिवसात, ते आपण कबूल केलं अध्यक्ष महोदय, 4 बैठकीमध्ये कबूल केलं.
घेऊन उत्तर घेऊन उत्तर घेऊन आपण
आणि दुसरा 4 प्रश्न एकूण 8 आहे अध्यक्ष महोदय, तिसरा विचारतो अध्यक्ष महोदय. संजय गांधी निराधारमध्ये आपण पाहतो आहे,
तुम्हाला दुसरा टप्पा देतो ना पुन्हा.
एक विचारतो शेवटचा, दुसऱ्या टप्प्यात 3 विचारतो अध्यक्ष महोदय. संजय गांधी निराधारमध्ये आपण 21,000 उत्पन्नाचा दाखला मागतो, 21,000 उत्पन्न दाखला तलाठी देत नाही, महसूल विभागानं बंद करायला सांगितलं, निर्देश दिले, त्याच्यामुळे संजय गांधी निराधार ते उत्पन्नाची अट वाढवून द्यावी, ते 45,000 करावी आणि मानधन वाढवून देण्याबाबत तातडीनं कधी निर्णय घेणार?
आपण उत्तर उत्तर घेऊ. बस.
अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांकडे एक बैठक झाली होती सन्मान्य सदस्य बच्चू कडू यांच्यासोबत. तर अपंगांना त्याच्या उत्पन्नाची मर्यादा न ठेवता त्यांना घरकुल द्यावे, आमच्या विभागाने ते मान्य केलेलं आहे. फक्त एवढंच आहे की जे अति तीव्र ज्याला आपण म्हणतो 80%च्या वर, त्यांना आम्ही उत्पन्नाची मर्यादा ठेवणार नाही. बाकीचे जे अपंग आहेत त्यांना 1 लाखाच्या मर्यादेमध्ये आमच्या विभाग करायचं ठरलेलं आहे. दुसरी गोष्ट, टक्के 40% ठरला असेल ना, अपंग म्हणजे 40%. त्याच्यानंतर आपण दुसरं म्हटलं आहे की आम्ही निर्णय झाल्याप्रमाणे नगर परिषदा, महानगरपालिका, ग्रामपंचायतीमध्ये अपंगाची नोंद म्हणजे जन्मदा जी असते त्या अपंगाची नोंद झाली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना ग्रामीण विकास विभागाच्या मार्फत देण्यात आल्या. परंतु त्यांचं म्हणणं आहे की हे असं करत नाही. तर मी तर ग्रामीण विकास मंत्र्यांना विनंती करेन की अशा ज्या ग्रामपंचायती करत नसतील तर त्याचं अनुदान थांबवलं पाहिजे. काय फार मोठं काम नाही, परंतु निग्लिजन्स पण आहे, ते निग्लिजन्स पण त्यांनी दूर केला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट काय माहित आहे सांगा, मला लक्षात आहे काय? दोन प्रश्न त्यांनी सांगावं काय.
चला दुसरा टप्पा.
खरं तर याला वेळ देणं महत्वाचं अध्यक्ष महोदय. मी 3% निधीचा खर्च करत नाही ग्रामपंचायत अपंगावर, महिला बालकल्याणवर करतो, SC वर करतो, पण 3% खर्च अपंगासाठी कुठलीच स्थानिक स्वराज्य संस्था करत नाही.
म्हणून
मग त्या संबंधितावर तातडीनं कारवाई, त्याचं अनुदान थांबवण्याबाबतचा तातडीनं आदेश काढणं आवश्यक आहे. सामाजिक न्याय विभागानं ते कधी काढणार ते. आणि संजय गांधी निराधारच्या संदर्भातला उत्पन्नाची अट 21,000हून 45,000 करणे, मानधन वाढवणे.
ठीक आहे, दोनच प्रश्न.
राज्य संस्थेने त्यांच्या बजेटमध्ये 3% खर्च करायला पाहिजेत, यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्या लेवलला सुद्धा सर्वांना पत्र पाठवलं आहे, पण त्याची अंमलबजावणी करत नाही. याच्यावर कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित विचार होईल.
चला आशिष, नाही चला तुमचा तिसरा टप्पा.
नाही, तुम्ही नंतर विचारा परत. अध्यक्ष महोदय,
सांगता सांगतात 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 सांगतात. संजय गांधी निराधारची मर्यादा वाढवणार का?
महोदय, सरकारचे GR,
एक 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 मिनिट आशिष, देतो तुम्हाला संधी. दुसरा प्रश्न हो किंवा नाही तेवढं उत्तर.
उत्पन्नाची अट वाढवून घ्यावी आणि मानधन वाढवण्याबाबत काय निर्णय ते मी लेखी प्रश्न दिला, पण विचाराधीन असं म्हणताय, कधी वाढवता?
ठीक आहे, घेऊन उत्तर घेऊन मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, उत्पन्नाच्या अटी संदर्भात आणि मानधन वाढवण्याबाबत.
बसा.
नाही, संजय गांधी निराधार योजना ही संबंधित मंत्री महोदयाकडे मी त्याची माहिती घेत आहोत, नाही माहिती घेत आहोत, परंतु एक आपलं त्याचं म्हणणं आहे की उत्पन्नाची अट जी आहे ती 21,000 आहे, खरी गोष्ट आहे, आणि ते 40,000 व्हावी म्हणून फायनान्सकडे दोन वेळ प्रकरण गेलेलं आहे. आम्ही त्याच्या पाठीमागावर ते करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे.
चला आशिषजी,
अध्यक्ष महोदय, सरकारचे GR फक्त कागदावर आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न की आपण कारवाई करायला गेलो तर आपल्या पूर्ण यंत्रणेचा वेळ वाया जाईल त्याच्यात, आणि ते होत नाही. उत्पन्नाचा 3% रक्कम हे वेगळ्या अकाउंटमध्ये राखून ठेवाबद्दल त्याला खर्चच करता येणार नाही त्याशिवाय, अशा पद्धतीचे निर्देश सरकार देणार का, जेणेकरून ते अपंग माणसाला न्याय मिळेल? माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की यांच्यासाठी जे साहित्य लागतात, समजा सायकल घ्यायची असेल बॅटरीने ऑपरेट होणारी किंवा डिझेलने अपंगासाठी, तर त्याचे रेट कॉन्ट्रॅक्ट राहत नाही, ते खरेदी करायला खूप अडचणी निर्माण होतात. त्यामुळे या लोकांना ज्या ज्या गोष्टीचे उपकरणं लागतात त्याला राज्यव्यापी त्याची आरसी करून आपण त्यांना थेट खरेदी करता येईल त्या ग्रामपंचायतीमधून त्यांना देण्याकरता, याच्या संदर्भात आपण निर्णय घेणार का? आणि माझा तिसरा प्रश्न महत्वाचा असा अध्यक्ष महोदय, खूप महत्वाचा प्रश्न आहे की या लोकांना स्वयंरोजगाराकरता सरकारच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायतीने यांना लाभ द्यायचा असेल तर कसं द्यायचं? तर त्यांना स्वयंरोजगाराकरता कोणाला काही काम उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी काही योजना सरकार शासन स्तरावरून आखून देणार का?
अध्यक्ष महाराज, पुष्कळशा योजना आहेत, वेगवेगळे कॅम्प लागतात वेगवेगळ्या ठिकाणी, आपण ते उद्योगपती सुद्धा याच्यामध्ये भाग घेतात आणि ह्या प्लॅनिंग करत असताना याच्यामध्ये जसं आता 3% बरेच ग्रामपंचायती आहेत, नगर परिषद, महानगरपालिका खर्च करतात, नाही असं नाही, पण सरसकट करत नाही. म्हणून आपण जे मुद्दा मला की वेगळं अकाउंटमध्ये देता येईल का, या संबंधित त्याच्याशी चर्चा करून हा फार महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न होतील.
जाधव साहेब, देतो ना संधी.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की मुंबई सारख्या शहरामध्ये अपंगाच्या बाबतीत जे काही अधिकारी आहेत,
देतो ना संधी. संधी देतो ना तुम्हाला.
अध्यक्ष महोदय,
एक मिनिट जाधव साहेब, कोणता दुसरा?
साहित्याची राज्य सरकार आपल्या स्तरावरून आरसी करून देणार का? अन्यथा ते एका एका लेवलवर टेंडर काढून ते साहित्य घेणं त्यांना शक्य होत नाही ग्रामपंचायत लेवलवर. त्यामुळे डायरेक्ट ऑर्डर देऊन त्यांना ते साहित्य पुरवठा करता येईल अशा पद्धतीची आरसी राज्य सरकार स्टेट स्तरावरून करून देणार का?
कल्पना चांगली आहे, तर निश्चित विचार होईल.
चला जाधव साहेब विचारा.
अध्यक्ष महाराज, अपंगाच्या बाबतीत मुंबई शहरासारख्या शहरात, महानगरात जे अधिकारी आहेत ते अधिकारी त्यांची इतकी वाईट दशा करून ठेवतात. अपंगांना 10-10 वेळा एखाद्या गोष्टीसाठी 10-10 वेळा जावं लागतं. आणि जी योजना, घरकुल योजना जी आपण राबवली, मुंबई शहरात एकही माणसाला आतापर्यंत मिळालेली नाहीये अपंगासाठी. मग त्याची अपंगता सिद्ध झालेली असो, त्याच्याकडे सर्टिफिकेट असो, आणि प्रत्येक कामासाठी त्याला 10 वेळा जावं लागतं. तर माझी विनंती आहे त्या बाबतीत आपण लक्ष द्यावं. आणि दुसरं, मुंबई शहरामध्ये शिक्षणाच्या किंवा इतर बाबीसाठी.